नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींचे स्वागत आहे. आता लाडक्या बहिणींना काय काय प्रश्न आहेत, बरेच असे प्रश्न आहेत आणि प्रत्येक तुमच्या प्रश्नांवर माझे सर्व व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जा आणि तुम्ही चॅनलवर गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओजमध्ये सर्व तुम्हाला मोठे व्हिडिओ मिळतील. तुम्ही सर्व मोठे व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुमच्या सर्व समस्यांवर मी उपाय सांगितलेले आहे. कालच मी रात्री सव्वा आठला एक व्हिडिओ आणलेला आहे चोवीस सप्टेंबरला, त्यात मी तुमच्या सर्व समस्यांवर उपाय सांगितलेले आहे, सर्व प्रश्नांवर उपाय सांगितलेले आहे, उत्तरं दिलेली आहेत. तर तुम्ही जाऊन ते सर्व माझे व्हिडिओ बघा आणि कालचा रात्रीचा आलेला सव्वा आठ वाजता आलेला व्हिडिओ आठवणीने बघा, म्हणजे तुम्हाला कोणताही प्रश्न राहणार नाही, कोणताही तुम्हाला समस्या राहणार नाही. लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी करताना चूक झाली का आणि ई के वाय सी कोणी करायची आहे आणि ई ई के वाय सी कोणी करायची नाही आहे, असे सर्व सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहे मोठ्या व्हिडिओमध्ये.